चक्रिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं शुकं गौडपदं महान्तं गोविन्दयोगीन्द्रमताशिष्यं श्रीशङ्कराचार्यमठास्य पद्मं पादं च हस्तामलकं च शिष्यं
तन्तोटकं वार्तिककारपुण्य
अस्मद्गुरु सन्ततमानतोऽस्मि.
श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं
नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमव्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः.
येषां चरणसान्निध्यात् भयमुक्तो भ्रमाम्यहं ज्ञानाप्तये यज्ञेशान् गुरुनायकान्.
तान् वन्दे नमः श्री शंकरानंद गुरुपादाम्बुजन्मने सलिलासमहामोह ग्राहग्रासेतु कर्मणे सर्वतन्त्रस्वतन्त्राय सदात्माद्वैतवेदिने
श्रीमते शंकरार्याय वेदान्तगुरवे नमः.
वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
ॐ नमो जियाद्या वेदप्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या
आत्मरूपा.
तया ते देखुनी अंगा घडेल ते तर अद्वैती द्वैत बुडेल आणि ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य जे. की एकदा मनाची स्थिती शांत झाली, रजस शांत रजस असं मन झालं, रजोगुण एकदा मनाचा शांत झाला, मन पूर्णपणे आत्म्याच्या ठिकाणी स्थिरावलं तर काय होतं म्हणाले, तेथे अद्वैती द्वैत बुडेल. त्या अद्वैतामध्ये द्वैत बुडून जातं, म्हणजे द्वैताची अवस्था राहत नाही. आणि आपल्याला काय होतं, ऐक्य ते जे उघडेल त्रैलोक्य हे. आणि हे त्रैलोक्य आपल्याला काय वाटतं, ऐक्य वाटतं. या त्रैलोक्याचे आपलं ऐक्य आहे असं समजायला लागतं. म्हणजे जीव जगत असा भेद न राहता सर्वत्र ब्रह्मचैतन्य म्हणलं असं आपल्याला दिसायला लागतं. एरवी आपल्याला ब्रह्मचैतन्याचं ज्ञान जे आहे ते ब्रह्मचैतन्याचं ज्ञान निर्गुण निराकार असल्यामुळे कळत नाही. त्याचं ज्ञान करायचं असेल तर कुठल्या ना कुठल्या तरी आकारात आपल्याला ते करावं लागतं. म्हणजे सोन्याचं ज्ञान करायचं आपल्याला तर ते कुठल्या ना कुठल्या तरी आकारातच होतं. शुद्ध सोन्याचं ज्ञान नुसतं सोन्याचं ज्ञान होत नाही. गोळा म्हणा काहीतरी आकार द्यावा लागतो त्याला, कुठली ती बांगडी म्हणा काहीतरी आकार द्यावा लागतो. तेच म्हणे म्हणे म्या सोन्याची पाहावी दिटी तरी पुढे ठेवीजी न खोटी, तरी खोटी वेगळी भेटी सुवर्णी न घडे. हे कोणी लिहिले? नाथांनी लिहिले की तुम्हाला सुवर्णावर जर दृष्टी ठेवायची तर पहिल्यांदा कुठे दृष्टी ठेवायला लागते म्हणले, खोट्यावर ठेवायला लागते. खोटा म्हणजे त्या आकारावर. आकार खोटा असतो ना, पण खोट्याशिवाय खरं भेटत नाही <laughs> असं आहे ते. कळलं का?
परी खोटी वेगळी भेटी सुवर्णी न घडे. खोटी वेगळी म्हणजे खोटी शिवाय सुवर्ण भेटी न घडे, सुवर्णाची भेट होत नाही का? तसं कारण हे निर्गुण निराकार असलेल्या पदार्थाचं ज्ञान सहजासहजी असं होतं, ते निर्गुण साकारच करावं लागतं आणि ते साकार करावं लागतं. म्हणूनच ते म्हणजे तैसे जगदाकार प्रकाशे निर्विकार आत्मा असं नाथांनी म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे म्हणजे जसं सोनं साकार पद्धतीनं आपल्यासमोर येतं तसं निर्विकार आत्मा सुद्धा आपल्यासमोर येतो. त्याचेच वेगवेगळे दृष्टांत आता ज्ञानोबाराय सांगतात. आकाशी दिसे दुसरे ते अभ्रजे विरे ते गगनजी का अभरे विश्व जसे. जसं आकाशामध्ये वेगळं एक अभ्र आलेलं सगळं दिसते. आत्ताची जी स्थिती आहे ते अभ्र आलं तर आपण काय म्हणतो, आकाश वेगळं आणि अभ्र वेगळं, आणि ते विरल्यानंतर कुठे गेलं? एकच असतं की नाही वस्तू. तर ते गगनजी का अभरे विश्व जैसे, त्याप्रमाणे ते निराळे जरी दिसलं पण अभ्र नाहीचं झाल्यानंतर जेव्हा आपल्या सगळीकडे आकाशच दिसतं, दुसरं काही दिसत नाही, तसं विश्वसुद्धा सगळं नष्ट होतं ज्यावेळेस ऐक्यदृष्टी दिसते, ऐक्यज्ञान होतं. सर्वं खल्विदं ब्रह्म असं ज्ञान ज्यावेळेस होतं, अहम आत्मा मीच ब्रह्म आहे असं ज्यावेळेस होतं, आणि हे संपूर्ण जगत मीच आहे असं ज्यावेळेस होतं, त्यावेळेस विश्व नावाची वस्तूच दिसायला तयार होत नाही त्याला. म्हणजे विश्व जैसे तैसे चित्त लया जाये, चित्त काय होतं, लयाला जातं म्हणाले. आणि चैतन्याचे आगळे होय तैसी प्राप्ती सुखोपाय आहे येणे. तिथं चित्त पूर्णपणे लयाला जातं म्हणजे चित्ताचं अस्तित्वच राहत नाही. रोजही आपण लयाला जातो, रोज आपला लय होतो सुषुप्ती अवस्थेमध्ये, पण तिथं चित्ताचं अस्तित्व आहे, सूक्ष्म रूपाने का होईना अस्तित्व आहे. म्हणून तो उठल्यानंतर सुखाची प्राप्ती मी केली असा आपला अनुभव येतो की नाही. म्हणजे आता आपण जेव्हा सुखरूपाचा अनुभव घेत असतो, प्रमातृ रूपाने घेत असतो, भलेही आपल्याला प्रमातृत्व त्यावेळेस जाणवत नसेल, प्रमेय प्रमाता ही त्रिपुटी आपल्याला त्यावेळेस जाणवत नसेल, पण उठल्यानंतर आपल्याला आठवण येते की नाही, शांत झोप लागली, फार सुखानं झोपलो. सुखेन अहम अपस्वापसम न किंचित अवेदिशम संस्कृतमध्ये म्हणतात. त्याचं मराठी भाषांतर काय, छान झोप लागली काही कळलं नाही, हे त्याचं मराठी भाषांतर आहे, कळलं का? न किंचित अवेदिशम याचा अर्थ काही कळलं नाही, आणि सुखेन अहम अपस्वापसम म्हणजे मी सुखानं झोपलो. तर ही जी अनुभूती म्हणजे स्मरण आहे. स्मरणाचा नियम असा आहे की स्मरण ज्याचा आपण अनुभव घेतलाय त्याचं स्मरण होत असतं, ज्याचा अनुभव घेतला नाही त्याचं स्मरण होत नाही. हे लक्षात ठेवा. स्मरणाचा एक नियम आहे. कोणती गोष्ट आठवते जी पूर्वी अनुभूत आहे, पाहिली, प्रत्यक्ष अनुभवली तीच आठवते, जी अनुभवली नाही ती आठवत नाही. म्हणजे आपण जर सुखाचं जर आपल्याला आठवण होते याचा अर्थ आपण काय करतो, सुखाचा अनुभव घेतो.
सुखाचा अनुभव आपण घेतो म्हणून ते म्हणाले. पण ते म्हणून तिथं लय जरी झाला तरी चित्ताचा किंचित संबंध आहे. इथं काय होतं या अवस्थेत, या अवस्थेत चित्त पूर्ण लयाला जातं, सूक्ष्म पण राहत नाही म्हणाले. आणि चैतन्य जे आगळे होते ते चित्त काय होतं, पूर्णपणे चैतन्य होतं, सर्वदूर चैतन्यच होतं. आणि काय होतं, ऐसी प्राप्ती सुख आहे आहे येणे, आणि त्यामुळे सगळीकडे सुखच दिसतं, दुसरं काही दिसतच नाही. दिसतं या शब्दाचा अर्थ अनुभवाला येतं, दिसतंय म्हणजे काय डोळ्यांनी थोडे सुख दिसतं, ते सगळं अनुभवायला येतं. या सोपी या योगस्थिती उकलू देखील का भोवती संकल्पाची या संपत्ती रुसोनिया. म्हणजे याच्या इतकं सोपं योगस्थिती आपल्याला उकलून दाखवता येतच नाही याच्याप्रमाणे. अलग लक्षात, संकल्पाची संपत्ती ज्यावेळेस रुसते, संकल्पाची संपत्ती रुसते या शब्दाचा अर्थ संकल्पाला नवीन संकल्प उत्पन्न होत नाही, त्यावेळेस ही योगस्थिती प्राप्त होते. उकलू देखील या गा भोवती, तेव्हा ती ही उकलून आपल्याला कळते. जर संकल्पाची स्थितीत जर असेल तर मात्र होत नाही. वायू म्हणून तर प्राणायाम करायला सांगतात ना, चित्त वायू चले चित्तम, जर श्वासोश्वास चालला तर चले चंचलम चित्त म्हणले. वायू जर चालला म्हणजे तर मन चंचल होतं, आणि ते जर स्थिर राहिलं तर मन स्थिर राहतं. म्हणून आपण श्वास रोखतो ना वायूच्या त्या, म्हणजे काय होतं मग संकल्प रोखला जातो. तेच त्यांनी सांगितलं की संकल्पाला रोखायचं नाही, हे उलगडा करून घेतला त्या आत्मस्वरूपाचा अनुभव आपल्याला अशा प्रकारे मिळतो म्हणाले. संकल्प जर रुसला तर ते सुखाचे नि सांगाते आले परब्रह्मा अंतवते ते तर लवण जैसे जळाते सांडून येणे. आत्मस्वरूपाच्या मध्ये सुखाचा अनुभव येऊन परत ते आत्मस्वरूप कुठं मिळतं म्हणाले, परब्रह्मात मिळतं. म्हणजे परब्रह्मच असतो माणूस, परब्रह्मात मिळतं. दृष्टांत तसा दिला की लवण जैसे जळाते सांडून येणे, लवण पाण्यात जरी टाकलं तर ते जसं वेगळं नंतर भेटत नाही, पाण्याबरोबर आपल्याला चव लागते त्याची, पण वेगळं भेटत नाही.
एकच होऊन जातं.
हा, तैसे होय ती मिळी मग सामरस्याची या रावळी महासुखाची दिवाळी जगसी दिसे. त्याप्रमाणे परब्रह्माशी आपण मिळून जातो, लीन होतो त्या परब्रह्मामध्ये. आणि लीन झाल्यामुळे काय होतं, त्या समरसतेच्या मंदिरामध्ये आपल्या सगळ्या जगासह महासुखाची दिवाळी होते आपली. दिवाळीमध्ये जसा आनंद आनंद आहे, दिवाळीचं दृष्टांत देण्याचं पाठीमागचं तात्पर्य काय, सर्वात आनंदी आनंद सण म्हणजे दिवाळी. इतर सगळ्या सणांपेक्षा मोठा आणि आनंदाचा सण कोणता, तर तो दिवाळी. म्हणून म्हणाले महासुखाची दिवाळी होते. हे सगळं केव्हा होतं, संकल्प तोडल्यानंतरची स्थिती आहे. चित्त स्थिर होणे, संकल्प तुटला, चित्त स्थिर झालं की आपल्या आपल्या अनुभूती येते म्हणाले. ऐसे आपले पायवरी चाली आपले पाठीवरी हे पार्था नागवे तरी आणायके. हा आपल्या पायाने आपल्या पाठीवर चालण्याचा मार्ग आहे.
या पद्धतीनं. नाही तर मार्ग आटोक्यात येत नसेल तर दुसरा मार्ग काय, तर ते सांगतो ऐक म्हणाले. आता म्हणजे हा एक मार्ग झाला तुम्हाला ब्रह्मस्थिती प्राप्त करून घेण्याचा, हा एक मार्ग झाला. दुसरा मार्ग काय म्हणाले, सर्व भूतस्थमात्मानं सर्व भूतानि आत्मनि ईश्वरो योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः ईक्षते योगयुक्तात्मा सर्वत्र समदर्शनः यो मां पश्यति सर्वत्र सर्वंच मयि पश्यति तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. दुसरा मार्ग काय, सर्व भूतांच्या ठिकाणी मी आहे आणि माझ्या ठिकाणी सगळे भूत आहेत, असं जो सर्व चराचर सृष्टीमध्ये एकच ब्रह्मबल्य असं पाहतो त्याच्या अंतःकरण आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर होते. आणि मग त्याला काय, योमाम पश्यति सर्वत्र, तो सगळीकडे मला पाहतो, सर्वांच्या मयि पश्यति, सगळंच माझ्या ठिकाणी पाहतो, तस्या न प्रणश्यात, त्याला त्याचा मी नाश करत नाही, याचा अर्थ त्याची अधोगती होत नाही. सचमेन प्रणश्यती, तो माझा नाश करत नाही म्हणजे मला सोडत नाही. आलं का लक्षात? म्हणजे आम्ही दोघे एकमेकाला अंतर देत नाही, नाश करत नाही शब्दाचा अर्थ काय, अंतर, म्हणजे याचा अर्थ त्याच्यात आणि माझ्यामध्ये अंतर राहत नाही, अशी हा दुसरा मार्ग सांगितला. तरी मी तेव्हा सकळ देही असे येत विचारू नये आणि तेचे जे माझ्या ठाई सकळ असे, मी सगळ्या देहामध्ये आहे, इथंच आहे फक्त असं नाही, तर मी कुठे सगळ्या देहात, सगळ्या देहात म्हणजे फक्त देहातच नाही,
सर्व ठिकाणी.
सर्व ठिकाणी. म्हणजे मग प्राणी झालं, आत्मा झालं, मन झालं, बुद्धी झालं, सगळं झालं, या सगळ्यांच्या मध्ये मी आहे. म्हणजे फक्त माणसातच परमात्मा आहे का, तर नाही. माणसातच परमात्मा हा जर निश्चय झाला तर ते म्हणाले ते सुद्धा आणि ते अल्प कळल्यासारखे. देवातच परमात्मा आहे असं कळलं म्हणजे ते सुद्धा परमात्मा ज्ञान तुम्हाला काय झालं, अल्प झालं. प्राण्यातच परमात्मा आहे, दुःखी लोकातच परमात्मा आहे असं लोक म्हणतात की नाही, ते म्हणणं सुद्धा अल्पज्ञानच झालं. परमात्मा सुखी माणसातही दुःखी माणसातही आहे. हीनदीनाच्या ठिकाणी जसा परमात्मा आहे तसं धष्टपुष्ट असलेल्या किंवा रंजलेल्या ठिकाणी, जे का रंजले गांजले म्हणतात की नाही, दोन्ही ठिकाणी परमात्मा. पण सर्व भूतानी, सर्व हे निसंकोच पद आहे, एक अमुक एका ठिकाणी आहे ना अमुक एका ठिकाणी नाही असं नाही. कारण का एका केनोपनिषदामध्ये काय म्हटलं आहे की जर तुम्हाला यातलं थोडंसं जरी कळलं तर ते केनोपनिषदकार असं म्हणतात की ते तुम्हाला नून, तुम्हाला कमी विचारतात. एक मिनिट, यदि मन्यसे सुवेदेति दहरमेवापि नूनं त्वं वेत्त ब्रह्मणो रूपम यदस्य त्वं यदस्य देवेषु तु मीमांसकमेव ते मन्ये विदितम. गुरु शिष्याला प्रश्न विचारतात, यदि मन्यसे सुविदेत, जर म्हटलं की माझ्या ठिकाणी ब्रह्म आहे एवढं जर फक्त ज्ञान झालं तर म्हणाले तेवढंच ज्ञान जे आहे आणि मला ब्रह्म चांगलं कळलं असं तर म्हणले दहरम एव आपली नूनम, दहर म्हणजे अल्प, अल्प कळलं तुला ब्रह्मज्ञान. न नूनम त्वं वेत्त ब्रह्मणो रूपम, अजून तुला ब्रह्माचं रूप नीट कळलेलं नाही. मग काय करावं म्हणे की अजून तू त्याच्यापेक्षा पुढं जा आणि पुढं जाऊन सांग की मग ते देवांच्या मध्ये आहे असं जर तुला म्हणत असशील तर म्हणजे तरी सुद्धा म्हणजे माझ्या अतिरिक्त अन्यत्र आहे, म्हणजे कुठं आहे, देवलोकामध्ये आहे, प्राणीमात्रामध्ये. तर म्हणजे ननु मीमांसिकमेव, तरी सुद्धा ते तुला अजूनही ब्रह्माचं रूप मीमांसी आहे. मीमांसी म्हणजे विचारणीय आहे, म्हणजे तुला अजून नीट कळलेलं नाही. म्हणून सर्व भूतांच्या ठिकाणी या शब्दाचा अर्थ सगळे प्राणी मात्र सजीव तर आलेच, पण निर्जीव सुद्धा सगळ्याच्या ठिकाणी ब्रह्म, सगळ्या निर्जीवांच्या ठिकाणी ब्रह्म असून सजीव असेल, निर्जीव असेल, अणू असेल, रेणू असेल, परमाणू असेल, या सगळ्यांच्या ठिकाणी ब्रह्म आहे आणि सगळं ब्रह्मामध्ये आहे. हे ज्ञान म्हणजे पूर्ण ब्रह्मज्ञान आहे. यात अमुक एका ठिकाणी ब्रह्म आणि अमुक एका ठिकाणी ब्रह्म नाही असं नाही. म्हणून ते म्हणाले तरी मी तव सकळ देही असे हे तर विचारू नाही आणि तैसेची माझ्या ठाई सकळ असे. मी फक्त सगळ्यात देहात आहे असं नाही, तर मी सगळीकडे आहे आणि हे सगळं माझ्या ठिकाणी आहे. ऐसेची संचले परस्पर मिसळले बुद्धी घेपे तुले होवावे गा. अशा पद्धतीनं ज्याला समजलं मी त्याच्यात आहे ते माझ्यात आहे, त्यालाच हे सगळं बुद्धीनं ज्ञान होतं म्हणाले, अन्य कोणालाही मिळत नाही. अशी कायमची स्थिती असते परस्परात मिसळलेली, त्याच्यामध्ये मी आहे आणि माझ्यात ते आहे, असं बुद्धीने करण्यात आलं. एवढं आपण जाणवायच पाहिजे, आपणास व्हायला पाहिजे, म्हणजे आपली बुद्धी तेवढी व्यापक केली पाहिजे म्हणाले. असं केलं तर तुम्हाला ब्रह्मज्ञान नीट कळतं आणि मग ब्रह्मज्ञानाचं सुख जे आहे ते प्राप्त होईल. एरवी तरी अर्जुना जो एकवटली या भावना सर्वभूती अभिन्ना माते भजे. त्यामुळे एरवी सुद्धा अर्जुनाला म्हणाले भगवंत की अर्जुना, जो सर्वभूतांच्या ठिकाणी एक परमात्मा वस्तू भरली आहे असं समजून एक वस्तू भावाने अद्वैत भावनाने माझ्या ठिकाणी भजन जो करतो त्यालाच खरं माझं अवलोकन होतं. अद्वैत भजन केलं पाहिजे. परमात्मा वेगळा आहे आणि जग वेगळं आहे, मी वेगळा आहे असं केलेलं भजन हे भजन नाही होत. म्हणून त्यांनी सांगितलं भूतांचे आणि अनेकपणे अनेक नोय अंतःकरणे केवळ एकत्व जे माझे जाणे सर्वत्र. जो भूतांच्या ठिकाणी जे अनेकपण वाटतं किंवा अंतःकरणाच्या ठिकाणी जे अनेकपण आहे हे सगळं अनेकपण जे आहे ते वरवर पाहणार आहे. खरं काय म्हणाले, केवळ एकत्वची माझी जाणे सर्वत्र. जो सर्वत्र काय आहे, मी एकटाच आहे. हे अनेकपण जो भासतो तो सुद्धा काय कल्पित आहे. भेद जो आहे तो अभेदावर अवलंबून आहे. द्वैत जे आहे ते अद्वैतावर अवलंबून आहे. दोन ही संख्या एकावर अवलंबून आहे. द्वित्व जे आहे दोन ही संख्या, दोन संख्येला अपेक्षा लागते. दुसरा मनुष्य असेल तर दोन ही संख्या येते. एकाला अपेक्षा नाही कोणी. एक ही स्वाभाविक संख्या आहे, दोन्ही संख्या अपेक्षा बुद्धिजन्य, हे लक्षात ठेवा. म्हणून ते त्यांनी सांगितलं की म्हणून भेद जिथं जिथं संख्या वाढेल, म्हणजे भेद जेवढा अनेकत्व जे आलं तर अनेकत्व एकत्वावर, एकत्वावर अनेकत्व कल्पिलेले का अनेकत्वावर एकत्व कल्पिले, तर याचं उत्तर एकत्वावर अनेकत्व कल्पिलेले. मूळ कोण आहे? एक आहे, अनेक नाही. एकत्व हे मूळ आहे. त्यामुळे म्हणून त्यांनी मग तो एक हा मिया नाही भूताजीने अनेकपणे अनेक नोहे अंतःकरण आहे. भूतांचं जे अनेकपणे आहे ते कशामुळे म्हणाले तर ते अंतःकरणामुळे आहे असं वाटतं, पण वस्तुतः ते नोहे, ते अनेकपण वस्तू वास्तविक पाहता समजत नाही. भेद जो आहे तो वास्तविक पाहता नाही, दिसत जरी असला तरी तो नोहे. नोहे म्हणजे अस्तित्व त्याला नाही असं त्याचा अर्थ. अस्तित्व नसलेल्या वस्तू पण भासतात ना, जसं सर्प अस्तित्व नाहीये पण भासतात, अजिबातच अस्तित्व नाही असं नाही, थोडं अस्तित्व घेऊन काम करतात, ते अधिष्ठानाचं अस्तित्व घेऊन काम करतात.
अधिष्ठान
हां, केवळ एकत्वची माझी जाणे सर्वत्र, जो मी जो सर्वत्र आहे तो मी तिथं नेमकं काय आहे मग म्हणले, जिथं अनेक पण दिसतं तिथं नेमकं काय आहे तर एकत्व आहे फक्त. तसं म्हणाले मग तो हा एक मिया बोलता दिसत तसे वाया एरवी न बोलीजे तरी धनंजय तो मीची आहे. तुला जो मी वेगळा आणि तू वेगळा म्हणून मी बोलतो असं वाटतं, तो वस्तुतः हे हा जो भेद आहे हा काय आहे वाया, व्यर्थ गेला म्हणाले. मी बोललो जरी नाही तरी जो बोलत नाही तोही मीच आहे की, जो बोलतो तो तसा मी आहे, तसा जो बोलत नाही तोही कोण आहे मीच. म्हणजे आता तू ऐकतोय म्हणून तोही मीच आहे हे भगवंताला सूचित करायचंय. या इथं बोलणारा मी आणि तू असा जो भेद आहे तो काय माया आहे. वस्तुतः पाहायला गेलं तर जो बोलत नाही तोही मीच आहे म्हणाले. दीप आणि प्रकाशा एक वंकीचा पांडू द्यायचा तो माझा ठाई तसा मी तया माझी. जसं दीप आणि प्रकाश यात भेद काय, दिवाचे प्रभा आणि दिवा भेद काय, दोन्ही जसं एक आहे. तसं म्हणाले तो माझ्या ठाई तसं मी तया माझी. तसं म्हणाले पांडू हा माझ्या ठिकाणी, पांडू म्हणजे हा पांडुपुत्र धनंजय, अर्जुन माझ्या ठिकाणी, मी अर्जुनाच्या ठिकाणी, दोघं एकच म्हणाले. जैसा उदकाचे नाही आयुष्य रसू का गगनाचे नाही माने अवकाशू तैसा माझे नाही रूप असू पुरुषू दोघा. किंवा म्हणाले जसं उदकाचा रस, उदक आणि रस याच्यात भेद आहे का? उदकाचा रस रसात उदक आहे, उदक म्हणजे पाणी, पाण्यामध्ये पाण्याचा गुणच रस आहे ना. किंवा गगनाची माने अवकाश, गगन म्हणजेच अवकाश आहे, अवकाश आणि अवकाश म्हणजेच गगन आहे ना, अवकाश आणि गगन वेगळं आहे का? तैसा माझे रूपेने पुरुष पुरुष गो.
त्यामुळे पुरुष म्हणून जो कोणी आहे तो मी आहे, माझंच रूप आहे ते, दुसरं माझं रूप नाही असं त्यांनी अर्जुनाला सांगितलं. त्याप्रमाणे माझ्या रूपाने तो पुरुष असतो, म्हणजे स्त्री वगैरे काय असेल ते सगळं तो कोण असतो, तो तो माझ्याच रूपाने असतो, हे लक्षात ठेव म्हणाले. म्हणून ते जैसा उदकाचे आयुष्य रसू का गगनाचे निर्माण अशू तैसा माझे रूपे रूपसू पुरुष तू का. जो पुरुष पुरुष म्हटला जातो तो पुरुषही कोण आहे? मीच आहे. माझ्याच ठिकाणी सगळ्यात, मी सगळ्याच्या ठिकाणी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद.